नमस्कार, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बातमी असलेल्या DIG न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. तुमचे फोटो लावा, पण शिवाजी महाराजांचे नाहीत, Shivsena ठाकरे गटाकडून मोठा प्रश्न. आता बातमी विस्तारपूर्वक. अलीकडेच महाराष्ट्रात भाजप कार्यकर्त्यांनी एक मोठी मोहीम सुरू केली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महान राजा छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा करताना दिसत आहेत आणि त्या फोटोचे कट आउट हजारो पोस्टर्सच्या रूपात महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यात ज्या ठिकाणी हे बॅनर आणि कट आउट्स लावले गेले होते, पण डुकरांचा साम्राज्य असलेल्या ठिकाणी तिथेच घाण कचरा टाकला जातो. अगदी खोपचा मध्ये असलेल्या ठिकाणी शौचसुद्धा करण्यात येते. मग प्रश्न असा आहे की हे काय महाराजांचा अपमान नाही का? त्यामुळे आज Shivsena ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला, नारेबाजी केली आणि स्पष्ट शब्दांत सांगितलं की तुमचे फोटो लावा, पण महाराज
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, जय. चंद्रपुरातल्या भाजपा पदाधिकाऱ्यांनी लावलेल्या आहे. लावण्याची जागा तरी चांगली निवडायला पाहिजे होती. आपण बघितलं असेल, या ठिकाणी डुकरं आहे, नालीवर लावलेल्या आहे, अक्षरशः ज्या ठिकाणी बाथरूम करतात लोक त्या त्या ठिकाणी असे पोस्टर लावलेले आहे. ठीक आहे, तुम्ही पोस्टर लावले, आमचं त्याला काही मनाई नाही आहे, पण आमचं म्हणणं आहे का राजे छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो का बरं तुम्ही लावता? याच्यामध्ये काही आपल्याला लाज लजा शर्मा आहेत किंवा नाही का? हे सर्व विकून खाल्लेले आहेत आपण का? राजे छत्रपती शिवाजी महाराजाचे पोस्टर आपण कोणत्या ठिकाणी लावतो आहे याची आपल्याला जाण असली पाहिजे. आपण या महाराष्ट्रामध्ये राहतो, या महाराष्ट्राच्या देवभूमीमध्ये राहतो आणि हे असे कर्म आपल्या हातून शोभनीय आहे का? आपण एकीकडे महाराष्ट्राचा गाजावाजा करायचा, शिवाजी महाराजाचा गाजावाजा करायचा आणि दुसरीकडे शिवाजी महाराजाचे पोस्टर आपण अशा ठिकाणी घाण पाणी, गंदगी ज्या ठिकाणी डुकर हयदोस आहे, नाली आहे, अशा ठिकाणी आपण फोटो लावता. निंदनीय बाब आहे. मी ज्या कोणी पदाधिकाऱ्यांना ज्यांनी सांगितल्या पदाधिकाऱ्यांना मी त्यांचा निषेध करतो आणि आमची मागणी आहे का आजच्या आज हे सारे पोस्टर गावातले चांगल्या जाग्यावरती लावावं आणि महाराजांना योग्य स्थान द्यावं. आपण कुठं आपल्या देवाभाऊचे पोस्टर लावता? आपलं हे वैयक्तिक मत आहे, पण माझं म्हणणं आहे का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विद्यमान मुख्यमंत्री आहेत, त्यांचा फोटो आपण चांगल्या ठिकाणी लावा आणि महाराजाचा फोटो आपण लावलाच नाही पाहिजे, हे आमची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही. Shivsena ठाकरे गटाचे चंद्रपूर शहराध्यक्ष म्हणाले की छत्रपतींचा अपमान सहन केला जाणार नाही. जर पुन्हा असे प्रकार घडले तर आम्ही रस्त्यावर उतरू. Ganesh Adalur, DIG news desk, Chandrapur.